हॅलो फ्रेंड्स, एकदाची परीक्षा संपलेली आहे बाबा, आता बॅक टू वर्क. तर रोज रोज तेच चपाती भाजी चपाती भाजी खाऊन कंटाळा आल्यात मुलं आणि मी सुद्धा बनवून बनवून कंटाळलेली आहे. तर परीक्षा संपली तर आता नवीन नवीन फरमाईश येतील, ममा हे बनवून दे, ममा ते बनवून दे. तर म्हटलं आज काहीतरी अलग बनवूया. तर होच हेच आपले नेहमीचे गुलगुले जे फटाफट बनवून तयार होतात, फक्त अर्ध्या तासात बनवून तयार होतात आणि टेस्टला खूप छान लागतात. लहानपासून मोठ्यांनासुद्धा खूप आवडतात. खूप छान रेसिपी आहे. आणि हे बघा किती बाहेरून क्रंची झालेले आहेत आणि आतमधून एकदम सॉफ्ट बनवून तयार झालेले आहेत. चला तर ही मजेदार रेसिपी बनवूया. तर नमस्कार, मी अमिता पाटील आणि माझ्या अमिता's किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर इथे मी घेतलेला आहे पाव किलो गूळ. इथे मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेत आहे, म्हणून मी इथे पाव किलो गूळ घेतलेला आहे. ते आपण कट करून घेऊया. आता इथे आपल्याला गुळाचं पाणी करायचं आहे, म्हणून बारीक बारीक कट करून घ्यायचं आहे गूळ. आता इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी गूळ, थोडीशी वेलची म्हणजे 4-5 वेलच्या आणि थोडासा बडीशोप घेतलेला आहे. तर आता आपण इथे गुळाचं पाणी करून घेऊया. तर एका भांड्यामध्ये गूळ घ्यायचा आहे आणि त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी ॲड करायचं आहे. तुम्ही इथे थंड पाण्यामध्ये सुद्धा गूळ मिक्स करू शकता, पण त्याला खूप टाईम लागतो, म्हणून मी थोडंसं पाणी गरम करून घेणार आहे. तर फक्त अर्धा ग्लास मी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये गूळ ॲड करून गॅस बारीक ठेवायचा आहे आणि गुळाचं पाणी करून घ्यायचं आहे. फक्त 3 ते 4 मिनिटात गुळाचं पाणी बनवून तयार होतो. हे बघा, आता हे खाली कचरा राहिलेला असतो ना, म्हणून हे आपण गाळून घ्यायचं आहे नंतर. तर हा पाणी आपण अगोदर थंड करायला ठेवूया. पाणी थंड होते तोपर्यंत आपण बडीशेप कुटून घेऊया. इथे तुम्ही अख्खा बडीशेप घेतला तरी चालेल, नो प्रॉब्लेम, पण तुमच्यावर आहे. इथे मी थोडंसं कुटून घेत आहे. तर हे बघा, थोडंसं मी कुटून घेतलेलं आहे. आता ह्या वेलच्या आहेत ना, 4-5 वेलच्या पण घ्यायच्या, त्यासुद्धा कुटून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही सुंठ पावडर घेतली तरी चालेल, त्याने सुद्धा खूप छान फ्लेवर येतो. तर हे आता मी वेलचीसुद्धा छान अशी कुटून घेत आहे आणि ते सुद्धा त्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी दुसरा बाउल घेत आहे, एक मोठा बाउल घेत आहे, कारण की गुळाचं पाणी मिक्स करायचं आहे ना, म्हणून मी थोडासा मोठा बाउल घेत आहे. त्यामध्ये हे पीठ ट्रान्सफर करत आहे. आता त्यामध्ये पाव छोटा चमचा बेकिंग सोडा ॲड करायचा आहे. हे बघा, छोटा, एकदम छोटा चमचा बेकिंग सोडा ॲड करायचा आहे. तितकंच मीठ ॲड करायचं आहे, छोटा पाव चमचा, आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपलं गुळाचं पाणी आपण थंड करून ठेवलं आहे ना, ते गाळून घ्यायचं आहे, कारण की त्यामध्ये छोटे छोटे खडे असतात आणि थोडासा कचरासुद्धा असतो ना, म्हणून गुळाचं पाणी हे गाळून घ्यायचं.
आणि एकदाच पाणी ॲड नाही करायचं, थोडं थोडं पाणी ॲड करायचं. म्हणजे जास्त पाणी झालं तर मग तुम्हाला पुन्हा पीठ जास्त मग ॲड करावं लागेल, म्हणून थोडं थोडं पाणी ॲड करायचं. म्हणून जेव्हा आपण स्टार्टिंगमध्ये गुळाचं पाणी बनवतात ना, तेव्हा थोडं मोजकंच पाणी घ्यायचं, म्हणजे पूर्ण गुळाचं पाणी त्यामध्ये मिक्स होऊन जाईल. ठीक आहे, इथे मी सर्व गुळाचं पाणी घेतलेलं आहे, हे बघा. आणि हे पीठ थोडंसं सरसरीतच असते, म्हणजे एकदम घट्ट नसते, थोडं सरसरीतच असते, जसं भज्यांच्या पिठाप्रमाणे. तर हे बघा, मी सर्व पाणी मिक्स केलेलं आहे आणि पीठ अजून सुकंच आहे. तर इथे थोडा थोडा अजून एक्स्ट्रा पाणी ॲड करावं लागेल मला. तर आता हे बघा, मी थोडंसं पाणी अजून एक्स्ट्रा ॲड करत आहे. ॲक्च्युली अगोदर आमच्या इथले वडील मंडळी काय करायची, ताडीमध्ये हे पीठ मिक्स करायचं, म्हणजे गव्हाच्या पिठामध्ये ताडी मिक्स करून त्यामध्ये गूळ आणि वेलची घालून रात्रभर भिजत ठेवायचे आणि मग सकाळी त्याचे वडे बनवायचे, गुलगुले बनवायचे. पण लहान मुलांना ताडीचा वास नाही आवडत आणि ते गुलगुले फ्राय करताना घरभर ताडीचा वास यायचा, म्हणून तसं म्हणजे ती रेसिपी मला थोडीशी नको हवी होती. पण ही रेसिपी खूप छान आहे, खूप छान फ्लेवर येतो, म्हणजे बडीशेप वगैरे असतं ना तर खूप मस्त लागते. तर इथे मी आता एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तेल गरम करायचं आहे. एकदम तेल गरम करू नका, तेलाचं टेम्परेचर थोडंसं कमीच ठेवायचं आहे. थोडंसं पीठ त्यामध्ये ॲड करून बघायचं आहे, म्हणजे किती तेल तापलेलं आहे थोडंसं, हे बघा. तर आता सर्व गुलगुले फ्राय करून घेऊया. तर अगोदर थोडं तेल जरा जास्त तापलेलं होतं म्हणून हे अगोदरचे गुलगुले मी काढले ना, त्याचे थोडा डार्क कलर झाला. तर तसं तुम्हाला वाटलं की डार्क कलर होतो आहे ना, तर एकदम मग गॅस एकदम बारीक करायचा. हे बघा, पहिले गुलगुले जरा थोडे डार्क झाले. तर आता तेलाचं टेम्परेचर कमी करण्यासाठी थोडासा गॅस मी बारीक केलेला, एकदम बारीक केलेला, आणि नंतर मग पुन्हा गुलगुले फ्राय करून घेतले. तर तुम्ही अगोदर थोडेच छोटी, म्हणजे जशी छोटी सुपारी असते ना, तितकेच गुलगुले असं पीठ ॲड करायचं तेलामध्ये आणि ते फुलून डब्बल होतात. हे बघा किती मोठे झालेले आहेत फुलून. तर आता छान असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे आणि सर्व गुलगुले असेच आपण फ्राय करून घेऊया. फक्त अर्ध्या तासात बनवून तयार होतात आणि खूप छान फ्लेवर येतो. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. हे बघा, 2 वाटी पिठाचे किती सारे गुलगुले बनवून तयार झालेले आहेत. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत खा पिया मस्त राहा. Okay friends, bye bye.